चारित्र्याच्या संशयावरून प्रियकराने प्रेयसीची हत्या करून स्वतःलाही भोसकून घेत आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना 23 सप्टेंबरच्या रात्री घडली. ही घटना खामगाव शहरातील चिखली बायपासवरील जुगनू हॉटेलमध्ये घडली असून 21 वर्षीय ऋतुजा पद्माकर खरात व 23 वर्षीय सोनू उर्फ साहिल राजपूत अशी या मृतक प्रेमी युगलाची नावे आहेत. तरुण हा साखरखेडा येथील रहिवासी आहे, तर तरुणी ही सिंदखेडा राजा तालुक्यातीलच शिंदी येथील रहिवासी आहे. यांच्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून वाद सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून मिळाली आहे. त्यातूनच साहिलने चिखली बायपासवरील जुगनू हॉटेलमध्ये धारदार शस्त्राने युवतीवर हल्ला करून तिचा खून केला. त्यानंतर त्याने स्वतःवर वार करत आत्महत्या केली आहे. या घटनेने एकच खळबळ उडाली. दरम्यान बातमी वाऱ्यासारखी पसरल्याने हॉटेल परिसरात मोठी गर्दी झाल्याने जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांना सौम्य बळाचा वापरही करावा लागला. जिल्हा पोलीस अधीक्षकांसह विविध अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली. पुढील तपास पोलीस करीत आहेत.